धनुष्यबाण शिंदेंचा की ठाकरेंचा? शिवसेनेच्या सुनावणीची तारीख ठरली. पालिका निवडणुकीच्या तोंडावर निकाल येणार.
दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय, पक्ष चोरला जातोय, ते तुमचं शेड्यूल टेन का आर्टिकल टेन का काय त्या संविधानात आहे की नाहीये? दिसतंय, ढळढळीत दिसतंय, तरी आपली सुनावणी चालू आहे.
जवळपास तीन वर्षांपासून रखडलेल्या शिवसेना चिन्ह आणि पक्षाच्या निकालावरून उद्धव ठाकरेंचा हा संताप तुम्ही अनेकदा पाहिला असेल. त्यातच आता शिवसेनेवरील मालकीच्या वादावरचा अंतिम निकाल लवकरच समोर येणार आहे. काही दिवसांपूर्वी ठाकरे सेनेनं सर्वोच्च न्यायालयाला या प्रकरणी तातडीनं सुनावणीची विनंती केली होती. त्यानंतर खुद्द उद्धव ठाकरेंनीही भर सभेत लोकशाही तडपतीये, तिला वाचवा अशी विनंती सुप्रीम कोर्टाला केली होती.
दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय, पक्ष चोरला जातोय, ते तुमचं शेड्यूल टेन का आर्टिकल टेन का काय त्या संविधानात आहे की नाहीये? दिसतंय, ढळढळीत दिसतंय, तरी आपली सुनावणी चालू आहे, चालू आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तर म्हणून मी त्यांना विनंती केली की लोकशाही तडफडते तुमच्या दार-, दरवाजामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या दरवाजात लोकशाही तडफडते, प्राण सोडायला आले ती, जरा तिकडे पण लक्ष द्या. ती जर का वाचली तर कुत्रे काय माणसं, म्हणजे माणसं वाचली तर कुत्रे वाचतील.
मुळात राष्ट्रपती सल्ला प्रकरणाच्या सुनावणीमुळे शिवसेना पक्षासंदर्भातली सुनावणी पुढील महिन्यात आठ ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे. दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोरच शिवसेना चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला होणार आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्हाच्या या वादात सर्वोच्च न्यायालय नेमका काय अंतिम निर्णय देणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांपैकी निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागणार यावर राज्याच्या पुढच्या राजकारणाची दिशा निश्चित होणार आहे. Bureau report, Saam T V news.